साहेबरावजी बुट्टे पाटील स्मृती व्याख्यानमालेत आज प्रसिद्ध कवी अनंत राऊत यांनी माझ्या कविता तुमच्यासाठी या विषयावर स्वतःच्या कवितांचं सादरीकरण केलं.
मित्र वणव्यामध्ये गारव्यास जाळता ओल भेटेलही आत जा तू जरासा मुळासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, का उगा हिंडतो देव शोधा,
थोडीशी कविता आहे, ऐकता ना तुम्ही? खेड्यातला शेतकऱ्याचा पोरगा मोटिवेट करतोय तुम्हाला. काय मोटिवेट करणार आहे तो? या युट्यूबवरचे भाषण ऐकत असताना ना तुम्ही motivational, you can do it, you can do it. अरे थांब ना, मुळव्याध झाला तुला, थांब ना जरा. Think big. अरे थांब बाबा, आमच्याकडं बहीण लग्नाची राहिलेली आहे, आमचा बाप दारू पिऊन येतो, परिस्थिती वाईट असते की नाही?
मित्र वणव्यामध्ये गारव्यास का जाळताना मला देह ठे असा,
जाळताना मला देह ठेवा असा,
हात खांद्या हात खान परी टाकल, मित्र मध्ये व्यासारखा, दुःख अडवायला उंबर का, मित्रवन मध्ये गारव्यास का, वाट चुकणार नाही जीवनभर.